महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं.
मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देवपण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं.
अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपुत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेली आहे आपल्या सहदेवाची. महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होता. आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे. आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यानं हे जे नवीन कुरुक्षेत्रावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे, हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं. आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना, आता हे शेवटचं मैदान, आता मैदान बदलायचं नाही, आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा हा परत संपूर्ण भगवा, हे ठेकेदारांचं राज्य संपवून टाका.
मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी. कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतंय किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहे. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी, रामाची करावी हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी Maharashtra तल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं. त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देवपण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.
साहेब, Uddhav Thackeray यांनी कोकणाचा दौरा करावा, एकही गद्दार उरणार नाही, कोण अडवतो ते मी बघतो, असं आज Sanjay Raut म्हणालेले आहेत.
हा गद्दार उरलेच नाहीत ना.
बरोबर आहे, मग त्यांचं त्याच्याशी आम्ही सहमत आहोत ना. बघा, दीपक केसरकर निवडून आले, निलेश राणे निवडून आले, नितेश राणे निवडून आले, किरण भैया सामंत निवडून आले, Uday Samant निवडून आला. एक फक्त ठीक आहे, जरा आमच्या काही चुकांमुळे राहिलं. तिकडे योगेश कदम निवडून आले, शेखर निकम निवडून आले, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्याच्यानंतर BJPचे सगळे आमदार, आदितीताई तटकरे. आमच्या 3 जिल्ह्यामध्ये 15पैकी 14 जागा निवडून आल्यात. याचाच अर्थ गद्दारांचं नामोनिशाण आम्ही मिटवून टाकलेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsup marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, Maharashtra ची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsup marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.